आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. बुद्धगया येथे सुरू असलेल्या महाबोधी विहार आंदोलनाच्या समर्थनार्थ भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने महाबोधी विहार बुद्धगया 1949 कायदा रद्द करून बुद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी आज दिनांक 7 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आंदोलनाच्या मैदानामध्ये एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी यांना आणि जिल्हाधिकारी मार्फत महामहिम राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री तसेच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना निवेदनं पाठवण्यात आले. यावेळी भंते पी धम्मानंदजी, भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य सचिव बाबासाहेब धबाले, परभणी उत्तरचे जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे, जिल्हा सरचिटणीस DI Khedkar, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे, AH Bherje, VV Waghmare, Shamrao Jogdand, Sunil S Pawar, SS Salve, Shivajirao Wawale, Dasharath Gaikwad, MM Bharne, Nagsen Hatti Ambire, MM Bare, Avinash Sawant, Rahul Kose, Mukundrao Khade, GR Gaikwad, Sanjay Bagate, Kachrudada Godbole, Laxmanrao Gaikwad, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी यावेळी सहभागी होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
7/3/2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीनं वरिष्ठांच्या आदेशानुसार एक दिवसाचं धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी आपण शिवाजी पुतळ्याजवळ बसलेलो आहोत. कारण भारतीय बौद्ध महासभा ही भारतभर काम करते आणि म्हणूनच भारतीय बौद्ध महासभा ही बोधगया मुक्ती आंदोलन लढ्याच्या अंतर्गत सर्व भारतभर काम चालू आहे. आणि यावेळेला खरं पाहिलं तर अनागरिक धम्मपाल यांच्या काळापासून हे आंदोलन चालू आहे. मध्यंतरी सुरेश ससाई यांनी सुद्धा आंदोलन 25 वर्षापूर्वी केलं, परंतु काही परिणाम झाला नाही. परंतु आज मात्र संपूर्ण देशातून बुद्धगया मुक्ती आंदोलन लढ्याचा हा कार्यक्रम चालू आहे आणि ह्या देशातील विषमतावाद्यांनी बौद्ध बोधिविहार महाविहार या अंतर्गत त्या ठिकाणी विष्णूचा अवतार म्हणून ते घोषित करून त्यामध्ये सर्व ब्राह्मण काम करत आहेत आणि काही ब्राह्मणांनी बौद्ध भिक्खू तयार करून त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि 9 लोकांची ती एक कमिटी निर्माण करून त्याच्यामध्ये कलेक्टर हा कार्यरत असतो आणि बाकी 4 बौद्ध भिक्खू जरी समजा दुसरे असले तरी पण बाकीचे 5 हे ब्राह्मणच आहेत आणि म्हणून RSSचा त्या ठिकाणी मोठा भरणा जास्त प्रमाणात आहे. आणि 12 ज्योतिर्लिंग म्हणजे महाविहारच आहेत, परंतु त्यांनी काय केलं, सगळे नाथ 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 म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण करून त्या ठिकाणी बुद्धाच्या प्रतिमेचं विद्रूपीकरण करून त्याच्यामध्ये घुसखोरी केलेली आहे आणि 1949चा कायदा लागू करून त्यांनी त्या ठिकाणी लूटमार निर्माण केलेली आहे. म्हणून तो 1949चा कायदा रद्द करून ते बुद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो.
या ठिकाणी वरिष्ठाच्या आदेशाप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा परभणीच्या वतीनं एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे. यामध्ये बिहारमधील राजा सम्राट अशोकांनी बांधलेलं जे बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं या अनुषंगाने 1949चा कायदा रद्द करावा या निमित्तानं जिल्हा शाखेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी एक दिवसीय आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तर या संस्थेच्या वतीनं तमाम या परभणी जिल्ह्यातील समता सेना दलाचे अधिकारी कर्मचारी तसेच सर्व आंबेडकरवादी जनतेसोबत या ठिकाणी एक दिवसाचं आंदोलन सुरू आहे. तर या ठिकाणी सर्व पाठिंबा देण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत आणि 3 वाजता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय मार्फत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना निवेदन देणार आहोत.
या मैदानामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे संपूर्ण जिल्ह्याचे तालुक्याचे लोक इथे जमलेले आहेत. पूज्य भदंतही इथं आहेत. आमचं एक दिवसाचं धरणे आंदोलन भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं इथे आम्ही आयोजित केलेलं आहे. भारतीय घटनेचा कलम नंबर 25 काय सांगतं की ज्याची त्याची पूजा स्थळं त्याच्या त्याच्या ताब्यामध्ये असावेत, परंतु त्याचाही उल्लंघन केलं आणि हा कायदा ही ज्या देशाची घटना निर्माण होण्याच्या आधीचा आहे, त्यामुळे तो वाईपअप झाला पाहिजे, तो नष्ट झाला पाहिजे आणि भारतीय घटनेच्या कलम 25 प्रमाणे हे विहार बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. आणि हे चळवळ जी आहे संपूर्ण देशभरच नाही तर जगामध्ये गेलेली चळवळी आहे. याच्यासाठी लोक प्राण द्यायला तयार आहेत आणि तिथे आमचे हजारो भिक्षू तिथे उपोषणाला बसलेले आहेत. आज 15-16 दिवस त्यांना झालेला आहे. काही लोकांना तिथून नेऊन दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेलं आहे. तर ते विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं.